संत तुकाराम महाराज निवडक अभंग भाग 2. हे जे दोन अभंग आज आपण बघणार आहोत हे तुकोबारायांच्या काव्य प्रतिभेने तयार केलेले झळाळते असे कौस्तुभमणी आहेत. की संत तुकाराम महाराज एक मोठे संत होते, अतिशय मोठे समाज सुधारकही होते, पण कवी म्हणून ते किती मोठे होते याचा अंदाज जर आपल्याला घ्यायचा असेल तर या अभंगांपासून आपल्याला सुरुवात करायला लागते. आणि म्हणूनच श्री विष्णुपंत जोगांनी त्यांच्या सार्थक अभंग गाथेमध्ये हे अभंग अगदी सुरुवातीला घेतलेले आहेत. क्रमांक 1, 2, 3 मध्ये हे घेतलेले आहेत. तसं बघायला गेलं तर तुकाराम महाराजांच्या इतर अभंगांमध्ये जसं सखोल अद्वैत तत्वज्ञान लपलेलं असतं तसं या अभंगांमध्ये नाहीये. या अभंगांमध्ये आहे शुद्ध आणि सुंदर भक्ती, की एका उच्च प्रतीच्या भक्ताला आपला देव कसा दिसतो हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला या अभंगांकडे यायला लागतं. सुंदर ते ध्यान उभा कटेवरी विटेवरी कर कटावरी ठेवून या, तुळशीहार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. कर कटीवर ठेवून हा विठ्ठल उभा आहे त्यांचा, हे सुंदर ध्यान म्हणजे हे सुंदर रूप दिसतं आहे. आणि हे जे ध्यान आहे, हे जे रूप आहे ते मला निरंतर आवडत आहे. ही आवड निरंतर आहे, एक क्षणही या रूपापासून माझा वियोग होत नाहीये. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुकाराम महाराज म्हणतायत की हे जे ध्यान आहे हेच माझं सर्व सुख आहे. या जगातल्या इतर कुठल्याही सुखाला माझ्या मनात आता थारा उरलेला नाहीये, मग ते कुठलंही सुख असो, या रूपाच्या पलीकडे माझ्या मनात आता दुसरं कुठल्याही सुखाला जागा उरलेली नाहीये. पाहिन श्रीमुख आवडीने, दुसरं काहीच नकोय मला, देवाचं रूप हवंय, मला देव हवाय, बाकी मला काहीही नको आहे. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, हा दुसरा अभंग चालू झाला. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. हे जे तुझं रूप आहे ना ते माझ्या डोळ्याला सतत जडवलेलं राहू देत.
एखाद्या अंगठीला एखादा खडा जसा जडवतात तसं माझ्या दृष्टीला, माझ्या दृष्टीच्या कोंदणामध्ये तुझं रूप, दृष्टीचं कोंदण आहे, कोंदण आहे, डोळ्याचं नाहीये. माझ्या दृष्टीच्या कोंदणामध्ये तुझं रूप सतत जडवलेलं राहू दे. एवढी सुंदर प्रतिमा तुकोबाराय तयार करतात. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, जडो तुझे रूप गोड नाम, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझी. आता मागतायत काय बघा, पैसा नकोय, प्रसिद्धी नकोय, बाकी कसलीही सुख नकोय, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझी. एक तर माझ्या दृष्टीला तू जडवलेला राहा, दुसरं म्हणजे तू माझी माऊली आहेस, आई आहेस, तुझं प्रेम मला सतत मिळू दे, आणि एकच वर मला दे की तू माझ्या हृदयामध्ये सतत संचार करून राहशील. माझ्या हृदयात दुसऱ्या कशालाही जागा नकोय मला. तुका म्हणे काही न मागे आणिक, मी तुझ्याकडे दुसरं काही मागतच नाहीये. कारण का नाही मागत आहे मी? तुझे पायी सर्व सुख आहे. या जगातलं सगळं सुख जे आहे हे सर्व तुझ्या पायी आहे हे मला कळलेलं आहे. तुझ्या पायी या जगातली सर्व सुख जी आहेत ही अशाश्वत आहेत, ही कधीतरी निघून जाणारी आहे. ही सुख मिळतात, जगात सुख मिळतात आणि नंतर ते हातून निघून जातात आणि त्यातून मग दुःखच तयार होतं. देव हा जो आहे हा निरंतर आहे, अनादी अनंत आहे. एकदा त्याच्या सानिध्याचं सुख कळलं, त्याच्या पायापाशी राहण्याचं सुख कळलं की माणसाला दुसरं काही नको, कारण हे सुख शाश्वत आहे. आता यात गंमत अशी केलेली आहे, विष्णुबुवा जोगांनी पहिल्या ओळीचं भाषांतर जे आहे ते सर्व काळ माझे डोळे तुझ्या मूर्तीच्या ठिकाणी लागून राहावेत असं केलेलं आहे. आपण त्याचं भाषांतर, आपण त्याचा अर्थ तुझं रूप माझ्या डोळ्यांना जडवलेलं राहू देत असा लावलेला आहे. आता असं असतं की देवाचं रूप एकदा सुंदर दिसायला लागलं तर आपण, तुम्ही आम्ही सगळ्यांनीच पंढरपूरची मूर्ती बघितलेली आहे. त्या मूर्तीमध्ये देवाचं हे अमूप सौंदर्य दिसायला लागलं की आपण भक्तीच्या प्रांतामध्ये प्रवेश केला आहे हे समजावं.
आता हे अर्थ लावताना आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे, एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते आहे की अर्थ सांगताना विष्णुपंत जोग हे शब्दशः अर्थ लावतात. तो एक अत्यंत वरच्या दर्जाचा अभ्यासकाचा दृष्टिकोन असतो. आपण तुकोबारायांकडं आज तुकोबाराय जसे विठ्ठलाकडे जातात तसं आपण तुकोबारायांकडं एक भक्त म्हणून चाललेलो आहोत. त्यांना नक्की काय म्हणायचंय या आशयाकडं आपलं लक्ष आहे आणि त्या अर्थात त्या दृष्टिकोनातून आपण या अभंगांचे अर्थ बघत आहोत. शब्दाला शब्द या याच्यामध्ये थोडंसं विद्वत्ता वाढते, पण कित्येक वेळा आशय हातून निसटतो, तर ते होऊ नये म्हणून आपण एकूण आशय या इथं लक्षात घेत आहोत. एवढं सगळ्या श्रोत्यांनी आपल्या लक्षामध्ये घ्यायचं आहे. हा काही विद्वत्तेचा हा प्रांत नाहीये. आपण तुकोबारायांकडं एक भक्त म्हणून चाललेलो आहोत आणि त्या भूमिकेतूनच हे अभंग मी आपल्यासमोर मांडत आहे. नमस्कार.